नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी काहीतरी वेगळ्या पद्धतीने मुलांना थालीपीठ द्यायचं ठरवलं. तर अगोदर दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ घेऊन त्यामध्ये कांदा, लसण, जिरं, ओवा हे सर्व घालून कणिक मळून घेतले. आता आपण याचं थालीपीठ लाटून घेऊ. थालीपीठ लाटून घेतले. आता आपण यावर चीज घालून घेऊ. आता याचे फोल्ड करून घ्यायचे. चौकोनी आकाराचा पराठा लाटून घ्यायचा. चीज घालून आज थालीपीठ बनवणार आहे. मुलांना चीज घातलेला पिझ्झा खूप आवडतो, तर या पद्धतीने तुम्ही त्यांना थालीपीठ बनवून द्या, त्यांना नक्कीच आवडेल. आता हे थालीपीठ दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं. एक साईड भाजला आहे, दुसरी साईड, दोन्ही साईड छान भाजून घ्यायच्या. पराठा थालीपीठ भाजून घेतले, त्याचे कट करून तुम्ही मुलांना सॉससोबत खायला देऊ शकता. माझ्याकडे स्लाइस कट करायचं चमचा नाही आहे, मी चाकूने करत आहे. तयार आहे आपलं चीज थालीपीठ. याला तुम्ही मुलांना सॉससोबत खायला देऊ शकता किंवा असंही खायला खूप छान लागतं. एकदा नक्की ट्राय करा व आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका.